नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कसे आहात? मस्तच ना? असेच राहा. आज मी तुम्हाला एक छोटी बोधकथा सांगणार आहे. विषय आहे साधूची झोपडी. व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. फार जुनी गोष्ट आहे. एका गावात दोन साधू राहत होते. ते दिवसभर भिक्षा मागायचे आणि मंदिरात पूजा करायचे. एके दिवशी गावात वादळ आले आणि जोरदार पाऊस सुरू झाला. दोन्ही साधू गावाच्या सीमेवर एका झोपडीत राहत होते. संध्याकाळी दोघेही परत आले तेव्हा त्यांना दिसले की वादळामुळे त्यांची अर्धी झोपडी उद्ध्वस्त झाली आहे. हे पाहून पहिला साधू रागवतो, क्रोधित होतो आणि बडबड करू लागतो. भगवान, तू नेहमीच माझ्यावर अन्याय करतोस. मी दिवसभर तुझे नाव घेतो, मंदिरात तुझी पूजा करतो, तरीही तू माझी झोपडी तोडली. गावात चोर काही झाले नाही, दरोडेखोरांचे आणि लबाडांची घरे कमी नाही, पण तुम्ही आमच्या गरिबांच्या झोपड्या उद्ध्वस्त केल्यात. संतांनो, हे फक्त तुमचे काम आहे. आम्ही तुमचे नामस्मरण करतो, पण तुम्ही आमच्यावर प्रेम करत नाही. मग दुसरा साधू येतो आणि झोपडी पाहून आनंदी होतो. तो नाचायला लागतो आणि म्हणतो, देवा, आज मला विश्वास आहे की तू आमच्यावर किती प्रेम करतोस. तुम्ही आमची झ अर्धी झोपडी वाचवली असेल, नाहीतर एवढ्या जोरदार वादळात संपूर्ण झोपडी उडून गेली असती. तुझ्या कृपेनेच आम्हाला अजूनही डोकं टेकायला जागा झाली आहे. नक्कीच हे माझ्या पूजेचे फळ आहे. उद्यापासून मी तुझी अधिकाधिक पूजा करेन. माझा तुझ्यावरील विश्वास आणखीन वाढला आहे. खूप छान कथा होती. तर यातून आपल्याला बोध काय घ्यायचं आहे मित्रांनो? दोन व्यक्तींनी एक एकच प्रसंग किती वेगवेगळ्या नजरेनं पाहिला. आपली विचारसरणी आपले भविष्य ठरवते. आपले विचार बदलले तरच जग बदलेल. जर आपली विचारसरणी पहिल्या साधूसारखी असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीत उणीवा दिसतील आणि जर आपली विचारसरणी दुसऱ्या साधूसारखी असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीत चांगुलपणा दिसेल. म्हणून दुसऱ्या साधूप्रमाणे विचार करायला हवा. अगदी कठीण परिस्थितीतही सकारात्मक विचार ठेवला पाहिजे. आपण माझा शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.